मग आम्ही काय बाळासाहेबांबद्दल बोलायचं नाही काय? अरे तुझा देव तुझ्या देवाला ठेव, मी माझा देव माझ्या देवाला ठेवीन. ठाकरेंची अब्रू परत सांगतो रस्त्यावर काढीन, आमच्या नादाला लागायचं नाही. त्या मातोश्रीच्या कुठल्या माळ्यावर काय काय व्हायचं आम्हाला माहिती आहे. आणि तेव्हाही सांगितलं होतं, आजही सांगतो, लोकच अंगावर कपडे ठेवणार नाही एकदा ठाकरे कसे आहेत ते कळल्यावर. आणि मला असं वाटलं होतं की फार मोठा उद्रेक होईल, सगळे शिवसैनिक चौताळतील, अंगावर येतील, हे साले सगळे हिजडे निघाले. एकाच्या मध्ये दम नाही, लांबून सभा घेत आहेत, लांबून. त्यांना पण माहिती आहे खरं काय ते. निलेश राणे तेव्हा अर्धवटच बोलला होता, पण एक फाईट वातावरण टाईट झालं का नाही? म्हणून सांगतो, तोंड उघडायला देऊ नका. आम्ही विकासावर बोलतो. माझ्या लोकांना पाणी पाहिजे होतं, रत्नागिरीच्या जनतेला पाणी पाहिजे होतं, निलेश राणे आवाज उठवणार. मिरकरवाड्यामध्ये रस्ता होत नव्हता, निलेश राणे आवाज उठवणार. आज रत्नागिरीला जागतिक शहर निलेश राणेला बघायचं, आमच्या सगळ्या रत्नागिरीकरांना बघायचंय. आणि ते वाद कसला चालू आहे की नगराध्यक्ष कोण? नगराध्यक्ष राजीनामा कुठे देतोय? भैरीच्या मंदिरात. ह्यांचं वाटोळ अटळ आहे. म्हणजे लोकांना गृहीत धरलंय, आपण काही केलं तरी लोक आपल्या मागे उभे राहतील. एकाला सुट्टीवर पाठवायचं, दुसऱ्याला बसवायचं. कारण का त्यांना माहिती आहे इथे लोक भगव्या झेंड्याच्या खाली मतदान टाकतात. बाळासाहेबांची दोन जुनी भाषणं दाखवायची, लोक मतदान करणारच. ही समज त्यांच्यामध्ये आहे आणि म्हणून ही मस्ती आहे. या उदय सामंतला तो तंबाखू छाप त्यांचा तो कोण तो भाऊ किरण, त्याला मस्ती कोणाची आहे? फक्त पैशाची. बंद खोलीमध्ये हे सगळे टेंडर व्हायचे, सगळ्यांना टेंडर वाटायचंय, चल तू घेऊन जा 5, तू घेऊन जा 10, असं चुटकी वाजून. एवढी मस्ती. रत्नागिरी आहे तिकडेच आहे, रत्नागिरीकर आहे तिकडेच आहे, जागतिक शहर वगैरे आपल्याला काही दिसलं नाही. अहो एक राणे साहेब तिकडे 650 बेडचं एक हॉस्पिटल उभारू शकतो. अरे तुझ्या बापाला सांग, एवढं कमवलं ना, भान नाही काहीतरी.